बोले बोले श्री विठ्ठल श्री विठ्ठल. आयुष्याचे चरित्र जो आवडी ऐके, चरित्र आवडीने सांगायचं आणि आवडीने गायचंय, ते देवाला आवडतं. म्हणून हनुमंतरायांना आवडतं रामनाम. आणि मग ते रामनाम त्याचा जर महिमा आपण सांगितला, वर्णन केला तर हनुमंतराय संतुष्ट होणार आहेत. म्हणून मी रामनामाचं महत्व सांगणारा, नुसतं महत्व नाही तर जगत जे सांगतात त्यांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे, त्याची गोडी चाकलेली आहे. नुसतं परोपदेशी पांडित्यम, अमेरिका अशी, जपान तसं आणि फ्रान्स तसं, ह्या गप्पा सांगणं वेगळं आणि प्रत्यक्ष तिथल्या त्या क्षेत्राचा अनुभव घेऊन येऊन सांगणं वेगळं. बरेच जण देश विदेशाचं महिमान गातात, कीर्ती गातात, मोठेपणा सांगतात. तुम्ही गेले का अमेरिकेला? नाही नाही नाही, वाचून सांगतो. करायचं का? तुम्ही जपानला गेले का? फ्रान्सला गेले का? आता गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ तीर्थाच्या त्या ठिकाणी सांगायला लागले वर्णन. तुम्ही गेले होते का? नाही नाही नाही, म्हणजे बाकीचे गेले होते आणि त्यांनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं, मग सांगायला लागलो, त्याला किंमत नाही. आता अयोध्या, प्रभू रामचंद्रांचं भव्य दिव्य मंदिर, आता त्या ठिकाणी गेलो, पाहिलं, अजूनही त्या अयोध्या मनातून जात नाही. अजूनही परमपूज्य आदिनाथ महाराज शास्त्री, कारण त्यांचा सुरुवात होत असतो ना पांघरमधला, म्हटली या दुसरा कार्यक्रम होता ती बंद करायला लावला, म्हणजे थांबा. आता त्यांचा प्रेमाचा भाग असतो. मतकर महाराज, आदिनाथ महाराज म्हणले तुम्ही भेटले की ते अयोध्या सगळे आठवते, ते तुम्ही मला फोन करतो, मला काही करमत नाही. आणि बरोबर होतो, आठ दहा दिवस आम्ही तो आनंद उपभोगला. त्याने काही करते, तुमचा फोन झाला ते सगळं ते राम लल्ला, ते राम आपल्या प्रेमाने बोलतात, ते राम लल्लाचीच मूर्ती दिसते. आता तिथं गेलं तर त्यातला जो अनुभव आहे कार्यक्रमाचा, ज्यांनी प्रत्यक्ष अनुभवला, सांगितल्याच्या नंतर बरोबर वाटतं की नाही? नाही तर मग व्हिडिओ पाहून आणि मग ते वर्णन करणं मग नाही. तर जशी त्याची गोडी साठलेली आहे, कसं आहे एखादा आचारी एखादा पदार्थ करतो, काही भागामध्ये शिंगोरी आमटी, ढक्कू, पंढरपूर भागामध्ये गेलो तर बाजार आमटी, आता त्या त्या भागामध्ये पंढरपूरला गेलं तर पेंडपाला, काय नाही आपलं ढक्कूच असा असतो ना, त्याचं नाव तिकडे पेंडपाला, जशी आपली शिंगोरी आमटी ना तशी बाजार आमटी, पण त्या त्या भागामध्ये ते ते नाव. आणि मग आम्हाला शिंगोरी आमटी करायची जेवायला, आज होती ना आमटी सांगत होते, बाजरीच्या भाकरी शेंगुरी आमटी, व इथं येऊन जेवा. आणि मग मग आमटी करायची, कोण आचारी, कोणता आचारी चांगली करतो? मग जो आचारी सगळ्याच आचार्याला जमती भाऊ, सगळ्याच आचार्याला ती भाजी साधते का नाही? मग ठराविक आचारी, तुम्हाला बाजार आमटी करायची ना, तुम्हाला शिंगोरी आमटी करायची ना, मग आमक्या आमक्या आचार्याला बोला. आता आमच्याकडे ते ढक्कू, परवा षष्टीला असा ढक्कू झाला, सगळेजण खाणारे म्हणजे मग कोणी केला कोणी केला कोणी केला. आम्ही सांगितलं हे आचार्य तुमच्या मुलाच्या वाढदिवसाला घेऊन जा म्हणून. असं आहे, एखादी भाजी ढक्कू एखादा पदार्थ, आता आमच्या माता मुली भाजी करतात, अनेक भाज्या करतात, पण एखाद्या भाजीचा त्यांच्याकडे विशेष गुण असतो, विशेष गुण असतो. बाबा अमुक अमुक बाई वांग खारं वांग तीच करणार, तीच करणार. जसं त्याने ती भाजी केली आणि जसं त्या भाजीला किंवा त्या पदार्थाला ती चव असते. एखाद्याचं शिराचं स्पेशलिस्ट ज्याला म्हणतात ना, शिरा सुंदर पद्धतीने करणार, असं काय पदार्थ नाव घेत नाही. तर जसा तो पदार्थ करणं, आणि मग मनुष्य सांगतो तुम्हाला आमका आमकं खायचंय का? आता नाही का ते बुवा लांबून लोक मिसळ खायला एखाद्या ठिकाणी जातात, एक तिथलं एक वेगळे पण त्याचं असतं. आणि ज्याने तिथली गोडी चाकलेली असते ना ते सांगतात तुम्हाला मिसळपाव खायचं आहे का? मग तुम्ही काय करा, शेवगावला घाडगे मिसळ नाहीतर आपण खळगे मिसळ आहे तिथं जाऊन खा, तिथं जाऊन खा. आता आमची बोर्ड वाचून म्हणतोय बरं का तुम्हाला, तिथं काय जायचं कारण पडत नाही. मग तिथं जाऊन काय करा, ती मिसळ खा. मला सांगायचं कारण असं की ज्याने अगोदर तिथली गोडी चाखलेली आहे आणि मग तो अनुभव घेऊन सांगतो की मी तुम्हाला अमक्या अमक्या ठिकाणी जाऊन मिसळ म्हणा किंवा अमक्या अमक्या आचार्याच्या हातची काय करा तुम्ही आमटी खा, किंवा अमक्या अमकी बाई आहे ना, मावशी आहे ना, तिच्या हातचं वांग खा, तिच्या हातचा शिरा खा, तिच्या हातच्या पोळ्या खा.
हा जसा वेगवेगळा अनुभव त्या ठिकाणी आपण घेतलेला असतो आणि ती गोडी चाखून आपण इतरांना सांगत असतो की अमुक अमुक पदार्थ अमुक अमुक आचार्याच्या हातानेच खायचा. तसा जगद्गुरु तुकोबाराय रामनामाचं महत्व, रामनामाचा महिमा अगोदर त्याची गोडी चाखली आणि गोडी चाखून तो आलेला अनुभव महाराज आपल्या सर्वांना सांगतात. राम म्हणता रामाची होई जे, राम म्हणता रामाची होई,
राम
राम म्हणता रामाची होई जे, राम म्हणता रामाची होई.
राम
राम म्हणता रामाची होईजे, पदी बैसुनी पदवी घेईजे, ऐसे सुख
वचन आहे, आ ऐसे सुख वचन आहे, आ ऐसे सुख वचन आहे, आ ऐसे सुख वचन आहे. आ राम म्हणता राम होईजे, पती बसुनी पती, राम म्हणता रामच होईजे, पती बसुनी पती, ऐसे सुख वचन आहे, आ ऐसे सुख वचन आहे, आ ऐसे सुख वचन आहे, ऐसे सुख वचन आहे.
असा सुख, असा आनंद कोणत्या वचनामध्ये आहे? राम या वचनामध्ये आहे. आणि तो अनुभव मला सांगतात की मी अगोदर त्याची गोडी चाखलेली आहे. आता नेहमीचा विषय आहे, अनुभवी आले अंगा ते या जगात येत असे. संतांनी स्वतःला आलेला अनुभव, ज्याला तीन प्रकारची प्रचिती म्हणतात, शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती. संतांचं जे बोलणं आहे आत्मप्रचितीला धरून आहे, म्हणजे स्वतःला आलेला अनुभव त्याला म्हणतात आत्मप्रचिती. शास्त्रप्रचिती या ग्रंथामध्ये, वेदामध्ये, उपनिषदामध्ये, संतवाङ्मयामध्ये, या ग्रंथामध्ये, त्या ग्रंथामध्ये काय सांगितलं आणि मग ते वाचायचं, ते सांगायचं.
शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती, आणि मग गुरु विद्यार्थ्याला विद्या देतात ना, ज्ञान देतात ना, मग ती गुरुला आलेला अनुभव गुरु शिष्याला सांगतात आणि मग शिष्य सांगतात, आमचे गुरु असं सांगत होते, आमचे गुरु तसं सांगत होते, आमचे गुरु असं सांगतात, आमचे गुरु तसं सांगतात. वैकुंठाशी गुरुने भोले बाबा म्हणायचे, गुरु सांगतात आणि तू काय सांगतो, तुझं काय तरी सांग ना, हे सांगतात आणि ते सांगतात आणि ते सांगतात आणि ते सांगतात, तुझं काहीतरी सांग. म्हणून आत्मप्रचिती सर्वात श्रेष्ठ आहे. स्वतःने घेतलेला अनुभव आणि तो कथन करणं, तो सांगणं हे सर्वात श्रेष्ठ असं आहे. आणि म्हणून संत जेव्हा सांगत असतात अनुभव आले अंगा ते या जगात तसे नव्हती हात तुके बोल मूळ बोल अंतरीची. हा, ते काय गाजराचं माप नाही, हे माप कशाचं आहे? मोत्याचं, मोत्याचं तो कोणी घेतले मोती जैशी असा अनुभव आलेला आहे, तो अनुभव सांगितला. आणि संतांनी कशाचा अनुभव घेतला? हे आपण अनुभव सांगतो ना, शिर्याचा, बुंदीचा, मिसळीचा, वडापाव, याच्या पलीकडे आपण जायला कुठे? आपल्याला अनुभव कशाचा? फार फार तर कपडे अमक्या दुकानात घ्या, तिथं चांगले मिळतात, चाललं. आपण याच्या पलीकडे जात नाही. पण संत महात्मे वेदपर्यंत जातात की भगवान नामाचं जर आपण चिंतन केलं, कारण भगवंताच्या नामाशिवाय आपल्या जीवनाची पूर्णता नाही. आपल्या जीवनाची पूर्णता तेव्हा आहे की भगवंताचं नामस्मरण जर आपल्या मुखामध्ये बसेल. तुका म्हणे देव भरिला विठ्ठल काम क्रोध हे केले घर. बाबा संतांच्या जीवनामध्ये त्यांनी भगवंताच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काही केलेलं नाही. दिनरजनी आचे धंदान गोविंदाचे रात्र.
पवाडे.